नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. भारत सरकार व महाराष्ट्र सरकार यांच्याकडून आता बांधकाम कामगारांना मिळणार आहे दिवाळी बोनस. तर चला आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार बोनस 2024 केंद्र व राज्य शासनामार्फत देशातील नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. त्याचप्रमाणे राज्यातील बांधकाम कामगारांसाठी इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडून बांधकाम कामगार योजना राबवली जाते. याच योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांसाठी भविष्य निर्वाह निधी, आरोग्य विमा आणि आरोग्य तपासणी शिष्यवृत्ती योजना तसेच दिवाळी बोनस असे विविध योजनांचा लाभ दिला जातो. आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे, आपण या योजनेत बांधकाम कामगार किती दिवसांसाठी बोनस दिला जातो, किती दिला जातो याबद्दल आपण माहिती करून घेणार आहोत. त्यासाठी हा लेख आता पूर्णपणे आपल्याला समजून घ्यायचा आहे. तर बघा, अत्यंत कमी पगार असलेल्या बांधकाम कामगारांना आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करणे शक्य होत नाही. आपल्या मुलांसाठी खरेदी करण्यासाठी कमी पगारामुळे त्यांच्या परिस्थिती नसते, त्यामुळे त्याला ते शक्य होत नाही. त्यामुळे या बांधकाम कामगार मंडळाकडून या कामासाठी इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे देण्याची मागणी केली जाते, POP मागणी केली जाते. तसेच त्यासाठी काही वेळ आंदोलनही केले गेलेले आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडे निधी उपलब्ध असल्याने कामगारांना कमीत कमी 10,000 रुपये दिवाळी बोनस देण्यात यावा, यासाठी काही मागणी कामगार यांनी केलेली आहे. बांधकाम कामगारांनी यावर्षी म्हणजेच 2024 दिवाळीसाठी 10,000 रुपयांची मागणी केलेली आहे. या मागणीचा GR लवकरात लवकर म्हणजेच दिवाळीच्या आधीपर्यंत हा निघणार आहे. तरी आपल्याशी आपण जोडून राहावे की जेणेकरून समोर आपल्याला GR केव्हा निघेल हे माहिती पडेल. याच योजनेचा लाभ घेण्यासाठी काही नियम व अटी आहेत, आपण जाणून घेऊया. बांधकाम कामगार दिवाळी बोनस या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार व्यक्तीचे वय हे 18 ते 60 वय वर्ष दरम्यान असावे. तसेच या योजनेत अर्जदार कामगाराचे महाराष्ट्रातील वास्तव्य हे 15 वर्षपर्यंतचे असावे. त्या योजनेचा अर्जदार व्यक्तीने मागील 12 महिन्याचे 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असावे. या योजनेमध्ये जो कामगार महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील याच्यामध्ये राज्यामध्ये राहत असेल, तिथे काम करत असेल तर त्याला याचा लाभ मिळणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तो नोंदणी कामगार असावा म्हणून त्याने नोंदणी केलेली असावी. बांधकाम कामगार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असावा. आयुष्याची पात्रता असण्यासाठी बांधकाम कामगार मंडळाकडून जीवित असल्याचे कामाचे प्रमाणपत्र आणावे, म्हणजेच त्याला आपण हयात प्रमाणपत्र असेही सुद्धा म्हणतो.
राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू असलेल्या एखादी जर तुम्ही तुमच्याकडे एखादी स्कीम चालू असलेली असेल पहिल्यापासूनच तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे पाहूया. नंबर 1चा आहे पॅन कार्ड, 2 नंबर आधार कार्ड, 3 नंबर 90 दिवस काम केलेले प्रमाणपत्र, 4 नंबर आपला एक ईमेल ID, 5 number आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर, 6 नंबर काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, म्हणजे आपण जिथे काम करत आहे किंवा असा कोणताही एक पत्ता आपल्याला दाखवावा लागेल. 7 नंबर नोंदणीचा अर्ज, 8 नंबर बँक पासबुकची एक झेरॉक्स लागेल आणि 3 पासपोर्ट साईज फोटो आणि जन्माचे प्रमाणपत्र. तसेच 11 नंबरला महानगरपालिकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, 12 नंबरला ग्रामपंचायत प्रमाणपत्र, 13 नंबरला स्वयंघोषणापत्र, असे 13 डॉक्युमेंट तुम्हाला जमा करावे लागतील. हे डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्र जमा झाल्यानंतर फॉर्म कसा भरायचा आहे आता मी 2 मिनिटांमध्ये सांगणार आहे. बांधकाम कामगार दिवाळी बोनस या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रथम आपणाला बांधकाम कामगार योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. तेथे या योजनेचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. तिथून जर जमला नाही तर आपल्या नजीकच्या तहसील परिसरामध्ये कोणत्याही एका झेरॉक्सच्या दुकानावरती सुद्धा हा अर्ज उपस्थित आहे, अवेलेबल आहे. अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती व्यवस्थित भरून अर्जासोबत लागणारी आवश्यक कागदपत्रे जोडून तो अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा. अशा प्रकारे या पद्धतीने या योजनेचा अर्ज प्रक्रिया ही पूर्ण होईल आणि तुम्हाला दिवाळीचा 10,000 रुपये हा बोनस मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही दिवाळी बोनसची स्कीम सरकारने राबवली आहे, तरी सर्वांनी याचा फायदा करून घ्यावा. आणखी एक काही अडचण असली तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुमचा पूर्ण अडचणीचं हे करेल. तरी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा की जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल. धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ जावो.